मस्तपैकी अशी sabudana khichdi एक नंबर झालेली आहे आणि कमी वेळामध्ये तर भरपूर वेळ अशी नरम राहते ही खिचडी, मऊ राहते, छान मोकळीशी झाली आहे, अशी चिपट चिपट चिकट चिकट नाही झालेली आहे, जसं sabudana चिपकून जातो तशी नाही झालेली. तर मी काय ट्रिक्स वापरले मी तुम्हाला सांगणार आहे समोर आणि चला बघूया मग. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्यानंतर तर प्लीज लाईक करा आणि शेअर पण करू शकता. तर त्याच्यासाठी लागणार आहे आता आपल्याला sabudana. तर sabudana जो आहे आपल्याला छान मस्तपैकी दोन ते तीन पाण्याने चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे, कारण की त्याच्यामध्ये जे आहे स्टार्च राहते, तर दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्या. आणि दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर तो कसा नरम होऊन जातो, तर पाणी खूप कमी ठेवायचं. बघा मी पाणी थोडंच ठेवलं तरी पण मी काढलेलं. आता पुन्हा मी पाणी काढून घेते, कारण की ते पण मला जास्त वाटत आहे. तर मी सकाळी सात वाजता तो टाकलेला होता, तर दीड वाजता वगैरे मी तो कर केला, तर म्हणजे त्याला पाच ते सहा तास भिजायला चांगल्या प्रकारे लागतात. तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे रात्री टाका तर तुम्हाला सकाळी मस्तपैकी असा sabudana मिळेल, म्हणजे चांगला भिजलेला. आता पुन्हा लागणार आहे आपल्याला जे आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान निवडून घ्या. शेंगदाणे त्याला आता भाजायचे आपल्याला, चांगले निवडून घ्या, त्याच्यात पण खौटदाणे राहते, तर मग ते टेस्ट लागणार नाही, जो आहे कडवटपणा येतो. तर छान निवडून घ्यायचे, मस्तपैकी असे भाजून घ्यायचे मध्यम आचेवर, एकदम फुल पॉवरवर नाही भाजायचे त्याला. तर आपण काय करू, याला थोडंसं जे आहे ना भाजून घेऊ. आता आपल्याला जर हे लवकर भाजायचे असतील किंवा जे त्याचे साल आहे लवकर निघायचे असेल तर एक टिप्स सांगते की थोडंसं किंचित असं छोट्या चमच्याभर पाणी किंवा हातावर घेऊन असं पाणी तुम्ही लावून घ्या. असं म्हणजे खूप भिजवायचे नाही आहे त्या शेंगदाण्याला, किंचित थोडंसं असं पाणी घ्यायचं आहे आणि जे आहे शा शेंगदाण्यावर असं ब बस त्याला शिंपडायचं आहे, जसं एक छोटा चम्मचभर म्हणजे पोहे खायचा चम्मच. बघा बघू शकता तुम्ही, मी हातावरच घेतलेलं. तर अशा प्रकारे छान त्याला किंचित असं ओलं करून घ्या आणि छान त्याला अशा प्रकारे भाजा. तर तुमचं जे शेंगदाणे लवकर भाजले जाईल आणि जे आहे त्याचे छिलके जे आहे पटकन निघेल, सालपट छिलके जे काही म्हणत असाल ते छान पटकन असं भाजल्या जाईल. तरी पण मध्यम आचेवर वेळ लागतो, पाच ते दहा मिनिट लागतात साधारणपणे. बघा अशा प्रकारे भाजले गेले पाहिजे. जो आहे आतमधला जो शेंगदाणा दिसत आहे तुम्हाला पांढरा, तर थोडंसं त्याला अशा प्रकारचं जे आहे ब्राऊनमध्ये आलं पाहिजे, म्हणजे समजून जायचं की आपले शेंगदाणे शिजलेले आहेत. थोडेसे थोडे शिजायचे राहिले होते, मग मी पुन्हा थोडा वेळ भाजून घेते.
छान आता झालेले आहे भाजून, छान त्याला काढून घेते. आणि तुम्ही हाताने सुद्धा त्याला जे आहे करू शकता किंवा असं वाटीच्या साहाय्याने किंवा एखाद्या अशा प्रकारच्या गोट्याच्या साहाय्याने तुम्ही जे आहे त्याला गरम गरम असतानाच अशा प्रकारे हलक्या हाताने चोळून घ्या. त्याचे जे आहे सालपटं पटकन निघतील किंवा तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. आता मी काय केलं, मी सहसा पाखडून घेते बाहेर जाऊन. आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी अशा प्रकारे जे आहे याच्यामध्ये गाळून घेतलेलं नाही, तर मी ताटामध्ये घेते किंवा कोपरमध्ये आणि बाहेर जाऊन छान पाखडून घेते. पण आता इथे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी जे आहे त्या चाळणीमध्ये घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे गाळून घेतलेलं बघू शकता. आता मी त्यांना काढून घेते आणि त्याला मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये काढून घेते. तर मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये एकदम जास्त फिरवायचं नाही, फिरवलं की लगेच बंद करायचं, फिरवलं की लगेच बंद करायचं, असं एक दोन वेळा केलं की बस सफिशियंट आहे. थोडं दाणेदार वगैरे अशा प्रकारचा जो आहे आपला कूट राहू द्यायचा आहे, नाहीतर मग ते sabudana असा चिपचिप चिपचिप होईल. तर आणि खायलासुद्धा छान लागतं. तशा प्रकारचे बारीक बारीक जर दाणे असले, थोडा भुसभुस थोडा भुसभुशीत म्हणा की थोडा जाडसर असा जो आहे कूट आपण करून घेतला तर खूप छान असं sabudana छान लागतो आणि खायलाही जे दाणे आहे त्याच्यामधले छान लागतात. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट काढलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे साहित्य. तर किंचित साखर, मीठ, सेंधा नमक आहे ते, थोडं जिरं आणि मिरची. मी मिरची जास्त घेतलेली, मला तिखट जास्त म्हणजे आवडते साधारणपणे. तर जे नमक आहे ते सेंधा नमक घेतलेलं आहे उपवासाचं, ते खारट राहत नाही. आणि अशा प्रकारचे जे गडे असतात ते फोडून टाकायचे. आणि मग लागणार आहे आपल्याला आलू. तर आलू मी छान असा बारीक बारीक कापून घेतलेला आणि पाणी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा घेऊ शकता छानपैकी, पण जर असा घेत असाल आलू तर छान त्याला पतले पतले काप करून घ्यायचे. आता sabudana मी भिजत टाकलेला होता, सांगितलं तुम्हाला सकाळी सात वाजता. तर एक ते दीड वाजता बघू शकता मस्तपैकी असा जो आहे आपला sabudana झालेला आहे, चांगला भिजलेला आहे, मस्त मोकळा मोकळा असा सूत झालेला आहे. तर कढई ठेवली. आता कढईमध्ये तेल, तेल खूप जास्त नाही घ्यायचं, किंचित असं थोडं कमीच घ्यायचं आहे साधारणपणे, आणि तापून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. तापून घेतल्यानंतर बघू शकता आता हाताला असं हे करून बघायचं, अशी थोडीशी किंचित वाफ आली की जिरं आपण टाकूया. आता जिरं टाकलेलं आहे. आता जिरं टाकल्यानंतर मिरची टाकून घ्यायची.
एकदम जास्त गरम तेल नाही पाहिजे, मीडियम जे आहे आपल्या हाताला जे आहे मगाशी बघितलं तशा प्रकारे पाहिजे. आणि जे आहे मिरची आणि जे जिरं छान भाजून घ्यायचं आहे. नंतर टाकला मी कढीपत्ता, मला कढीपत्ता फार आवडतो त्याच्यामुळे मी कढीपत्ता टाकते. आणि नंतर मग टाकायचे आलू. आलू छान भिजवलेले, चिरून बारीक चिरून बारीक काप केलेले चिरलेले, पाण्यात दोन पाण्यात धुतले, पाण्यात ठेवले आणि नंतर मग ते वेगळ्या याच्यात काढले. नंतर मग वेगळ्या वाटीमध्ये काढून मग ते याच्यात टाकलेले आहे अशा प्रकारे. आणि छान मध्यम आचेवर किंवा स्लो फ्लेमवर तुम्ही हे जे आहे छानपैकी आलू शिजवून घ्या. ज जोपर्यंत जे आहे याचा शिजत नाही किंवा किंचितसा असा ब्राउनिश शेड येत नाही त्याला, तोपर्यंत काय करायचं, याला छान भा मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर किंवा कमी फ्लेमवर, जसं तुम्हाला सोयीस्कर होईल तशा प्रकारे. बघा जमेस्तोवर आलू झालेले आहे आपले, बघू शकता किंचित असा शेड जो आहे त्याचा चेंज झालेला आहे, किंचित असे ब्राऊन ब्राऊन जे आहे आलेलं आहे त्याच्यावर लेअर. आणि थोडंसं जे आहे आपल्या सराट्याने वगैरे झाऱ्याने दाबून बघायचं तर तो नरम झालेला असतो. आता आपला जो sabudana आहे भिजलेला, बघू शकता इतके मोकळे मोकळे दाणे झालेले आहे. तर त्याला छान मस्तपैकी असं हलवत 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 राहायचं बढियापैकी, आणि म्हणजे तो चिपकणार नाही. तर हळूहळू अलगद हाताने छान मस्तपैकी त्याला जोपर्यंत जे आहे पाणीदार होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि किंचित असं आता जे आहे त्याला किंचित थोडंसं पाच मिनिट पण नाही, पाच मिनिटाच्या कमीच थोडं जे आहे त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेतलं. किंचित असा पाणीदार झालेला आहे sabudana. नंतर मग त्याच्यामध्ये जे आहे शेंगदाण्याचा कूट आपण जो भाजून बारीक केलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला मस्तपैकी. आता मी जो पूर्णच टाकून घेतलेला कारण की त्याला तो कमी पडत होता, त्याच्यामुळे जो आहे शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि छान मस्त त्याला ढवळत राहायचं आहे कंटिन्युअसली, बिलकुल सो स्लो फ्लेमवर छान मस्तपैकी. आणि आता या स्टेजला आपल्याला बिलकुल विसरायचं नाही आहे की आपण आता हे थोडंसं मिक्स करून झालं की याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ. अशा प्रकारे जर तुम्ही केला तर तुमचा sabudana नक्कीच असा मस्त मऊ लुसलुशीत मोकळा आणि छान खायलाही चविष्ट असा लागतो. तर जे आहे मीठ जे आहे सेंधा नमक ते थोडंसं गडे वगैरे होते तर मी हाताने त्याला फोडून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला की याला बढियापैकी छान मिक्स करायचं आहे. आणि आता थोडीशी जे आहे आपण शेवटी जे टाकून घेऊया किंचित साखर, ती भरपूर झाली, मी थोडीशी काढून ठेवलेली, हातामध्ये थोडी जास्त आली होती तर मी काढून ठेवली. आता छान याला अलगद हाताने मस्त मिक्स करायचा आणि बढियापैकी आपला sabudana तयार, खायलाही तयार. पण काय करायचं आता, किंचित अशी वाफ येऊ द्यायची आपल्याला याला, त्याच्यामुळे लीड ठेवा आणि पाच ते हां पाच मिनिट तरी याला होऊ द्या वाफेवर आणि नंतर मग हा जो sabudana आहे तो खायला आपल्याला रेडी आहे. तर आपला sabudana बघू शकता मस्तपैकी होऊन राहिलेला आहे आणि आता आपला sabudana रेडी, फायनली आपला sabudana रेडी झालेला आहे. मस्तपैकी असा बढिया नरमसा मोकळासा बघू शकता. आणि आता आला आपण आता मस्तपैकी मेजवानी बनवूया याची. छान असा नरम झालेला आहे. जर तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा फ्रेंड्स, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही जे आहे recipe मिस करणार नाही. आपल्या जे आहे नेहमीच्या अशा प्रकारे छानपैकी त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा शेवटी. चला तर आपली खिचडी तयार आहे, या खायला. चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या recipe मध्ये.